सुनबाई, जरा पाणी आण ग, घशाला जरा कोरड पडले, पाणी आण. दे बाई पाणी आणून, कसं तर व्हायला लागले. जरा सासूबाई. पाणी नेहमी सासूबाई उकळून प्यावं, कारण की पाण्यातले मासे डायपर घालत नाही, डायपर.
No, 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 no.
अगे अवदसे, जिवंतपणातच कसं मारती ग मला? आ, तुला काय अक्कल बिक्कल नावाची चीज हाय का नाही ग? कुठलं गोष्ट काय प्याय लागलं, खाय लागलं की काय ना काय असं घाणच कसं बोला वाटतंय ग तुला? कुठल्या मुहूर्तावर जन्मलीस ग?